अरे तुपाट झालं, इतकं तूप टाकत्यात होय का?
लागतं मैत्रिणींना. आता का दोन ताईसाहेबांना अर्धा अर्धा किलोला कमी पडलं होतं, तर ते ना आम्ही लगेचच भरले ते इथं. तर ताईसाहेब नाही तर मग तुमची ऑर्डर पार उद्या जाईन. हो का? गरम गरम
नाही, लय तूप टाकलंय तू या बारीने. काय इतकं टाकलं?
नाही, दरवेळेस तसंच असतं बाई.
हो हात
अगं तसंच असतं मावशे, ते सुकलं का नाही दुसऱ्या दिवशी की मग आटारतं.
पार
ही बांधल्या बांधल्या मैत्रिणींना असंच असतं.
आटारतं, तूप आटारतं.
हो का?
हा, तुपाटच आहे ती. आणि तुपाशिवाय
डिंकाचे लाडू लय जाण्याचे कारण हेच आहे की आपल्याकडलं आहे ना हे ना, आणि प्युअर तुपात असते, तुम्हाला नरड्यात तोडणार नाही का, अजिबात काहीच होणार नाही, काहीच. खाऊन बघा एकदा, तुमच्या बहिणी विश्वास असेल तर घ्या. हो का? आणि ही म्हणता ना का तुला काय ग झालेलं आहे, ते ही मला ना पहिल्यापासूनच कुरूप आहे माझ्या बोटाला.
आणि मला तर हरभऱ्याची भाजी कुडूनच झाली.
<laughs> आणि ह्यात आमचं पॅकिंग चाललंय, आम्ही जाणार आहे लग्नाला. हे असं चाललंय, चिकट टेप नसल्यामुळं मग ही एक ती एक असं अर्धा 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 चिटकून ठेवलंय. व्हाईट मधला चिकट टेप नाही, काळ्यातला चिकट टेप आहे, बघू शकता. आता जेवढं हाय तेवढं चिटकवायचं, राहिलेलं उद्या. डिंकाच्या लाडू ला खजुरीचे लाडू ते बनवून ठेवा की ते उद्या टाकू, ओलं नाही टाकता येणार लगेच, उद्या टाकू. तुम्ही म्हणता ना गरम मसाला म्हणजे कसला मसाला ग, ती मटणाला लागतो ना तो मसाला. तो काय झाला, आम्ही 5च किलो केला. बया थांबा मैत्रीण, तो केला 5 किलो आणि तो केला लगेच संपून. मग आता परत ना, आता आज लग्न आहे ना, आज काय करायला व्हायचं नाही, मग आता उद्या करते. माझा नंबर घ्या, 9657480033. चला.
एवढं नटून थटून व्हिडिओ काढ पॅकिंग करतात का?
अहो माझं हे जेव्हा पोट पाणी पिकतंय,
मसाला लागेल ना साडीला.
लागला तरी काय चालत नाही, नाव करून जाईन मसाले.
लग्न
माझ्यासाठी माझा मसाला लय
लग्न आहे, लग्नाचं उरकायचं. हे इकडं असा माल ठेवलाय आणि आम्हाला व्हिडिओ काढता येतो, पण कसं आहे माहिती आहे का, एका एका लाडू एक व्हिडिओ असतो.
हो गया सरजी, हो गया. यस बॉस.
एक लाडू काढला, व्हिडिओ काढला एक लाडू मिळतो.
टुपू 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 उचलून घेते द्यावं, काय तुम्हाला सांगायचं.
असं असतं आमच्याकडं.
पिशवी घ्या आणि ही पटाक, हे तर गरम मसाला नाही संपलाय त्याच्यामुळं.
फ्रीमध्ये आम्ही काम करत नाही.
अयो बारामतीचा मसाला चिटकावायचा. बारामतीचा एका ताईसाहेबांचा कुरिअरचं तिथे. हो गया हो गया हो गया मैत्रिणींनो. पिशवी आणा, जा पिशवी आणा, लगेच झालं माझं.
बरं फास्ट बोला.
मी गाडीतच बसणार आहे. हे आता जाताना नेलं का नाही, येताना 7 वाजेपर्यंत आपलं कुरिअर कवा टाकता येतं, डोक्याला हेड्याक नाही.
बघा छान.
काका मैत्रिणीनं सणा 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 पॅकिंग केलं का नाही? काजू खाऊन काजू काजू इथून खाता येईल त्यात.
<laughs> हो का, ह्यातलं चार काजू घेतलं,
ते खजुरीला कमी पडते ना लाडूला.
मग त्यातलं एक मग कमी करतो.
आमचं प्रमाण असं.
हां, दोन काजू दोन बदाम, एवढं खाली गाड काय जेवायला लागत नाही.
चलो
सगळ्यांनी असं लाडू काजू किंवा बदाम घ्या.
काय लवकर
फुलं बी आली
हा नवी कपडे घेतली का काय तुम्ही?
मग.
आणि मला नाही घेतली साडी नवी साडी.
काय जुनीच आहे तर
इंद्रू
मालिश करावं लागतं त्याला.
कसं दिसत तुमचं दाजी सांगा ग माझ्या मित्रांनो, सांगा.
काय झालं?
अव गोकुळातला कृष्ण आहे आमचा. हे
चला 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 चला.
पार्सल ठेवा आपलं बापू, पार्सल पार्सल.
मागे किती दोन लोक आहेत.
हा पार्सल ठेवा हे. मैत्रिणींनो बघा मी एवढं पॅकिंग केलं का नाही. अगं मी हिंडते पण मी काय अशी नाही हिंडत, सगळं नियोजन लावून फिरते. चला मावशे,
व्यवसाय बघू.
सगळं माझं कामाचं ह्याचं सगळं नियोजन करून लावून. चला मावसा.
माझी खुर्ची काढ.
दाजी बसलो होता आताच, तुम्ही लगे उठावलं दाजीला. पळ्या चल चल मावशी.
हा ओके, बस आता कवर ये.
हा आता चला तिथं लाव, हाय लाव चल.
चल या.
गेली म्हणजे गोजुबावीवरून भवानीनगरला आम्ही अर्ध्या तासात आलो इथं. आणि पहिले लय वेळ लागायचं, पण आता ते पालखी महामार्ग झाल्यामुळे ना लय फास्ट येतं. 2 वाजून 55 48 मिनिटांनी लग्न आहे. आम्ही 2 वाजून 58 मिनिटांनी तर इथं आलो भवानीनगरमध्ये 5 मिनिटात तर लग्नात. उचक्या लागतात आहे तसं. आई म्हणते काय संजय म्हणते बरं का,
हा
आणि तसं
जा कुठं नाही
दिसना
बघत असते इकडं इकडं वाट बघत असते.
हा हा
गेल्या.
हा आता सासऱ्याची गाठ बसलाच असून कॅमेरा घेऊन.
हा आले दाजी, आले दाजी, दाजी.
रवी शिंदेचा कसं सीजन चालू झालाय ना आता.
हा सीजन नाही, सगळे आले की सीजनच चालू झाला आहे का नाही?
आता आज त्याचा सीजनच आहे.
आज आली,
हा मला मला तुम्ही पाच सहा दिवस.
आली, सगळी आली.
लगा तुझा मोबाईल
अगं फोन माझा ओरिजिनल आहे.
मैत्रिणींनो, माझ्या मोबाईल मध्ये जसं दिसतं ना तसं याच्या मोबाईल मध्ये दिसत नाही.
जेवायचं या, जेवायला जायचं, मला पण जायचं जेवायला.
आई पण आली आमची. आई म्हणजे कोण? काय काय म्हणताय मग? या इकडे, या इकडे.
आलो की आमची.
सगळे व्हिडिओच काढतात मैत्रिणींनो. छान दिसते या मैत्रिणींना. त्या दिवशीच्या व्हिडिओ मध्ये बायका मला म्हणायच्या, अक्का रेशमा मोनालिसा वणी दिसते या. म्हणजे मोनालिसा नाही का ती?
हा हा, ती कुंभमेळ्यातली का?
हा, छान दिसते.
चला म्हणलं बाई, थोडं आपण आपल्याकडे लक्ष द्यायचं आता. काय का नाही बाहेर राहायचं.
छान आहे. आता आम्ही जेवण करतो आणि मग पुढच्या कामाला लागतो. सगळी जेवून गेली, आम्ही दोघीच राहिलो जेवायचं.
जेवल्या जातं जेवण 11 वाजेपासून चालू आहे.
साऱ्या गावाच्या मागं राहिलोय आम्ही आता.
जसं वेळ मिळेल तसं माणसं सगळी जेवून गेली ना.
हा, मला लय अगं असं सुचतच नाही काटापदराच्या साड्यांनी.
हा,
आपल्या मोबाईल मध्ये असं देखणं बघायला सवय लागली, गोटमच्या मोबाईल मध्ये सुचना.
ते त्यांचं ओरिजिनल.
म्हणजे एवढ्या काळ्या नाही आम्ही, पण त्यात लयच काळं दिसतं.
हा, नाही दिसत तसं दिसतं अहो ते.
झालं मैत्रिणींनो जेवण वगैरे, आता निघालो.
झालं आमचं जेवण मस्त पैकी.
आता चाललो घराकडं.
रेशमाच्या घरी चाललो.
हा, निघालो आता.
हा.
नाही बाया, आम्ही आपल्या एका जागेवर बसलोय, सगळी येतात ते आपली आणि जातात ते. भाऊंनी फेटा घातलाय आमच्या आज, तात्यांनी नाही घातला. काय म्हणता भाऊ?
आता वेगळाच फोटो निघणार आहे.
आ?
असलं कवाच निघायचं नाही.
आ?
असलं फोटो कवा दिसायचं नाही. आता काय काय लोक म्हणतात, पटका कवापासून बांधायला लागला तुम्ही.
म्हणूनच
त्यांना बी कळायला लागला.
आज नातीचं लग्न होतं त्यांच्या ग.
बायलाच ओळखू येणार मी.
हा, मला नाही ओळखू आलं.
होय.
मी म्हणते बा कुठे गेले काय भाऊ आज नजरेत पडा आले.
नाही आलेत की ग.
आणि तात्यांना मी दोन चार वेळा म्हणलं आपा कुठे आहे, भाऊ कुठे आहे, भाऊ कुठे आहे?
भाऊ कुठे?
तात्या म्हणाले
ठीक आहे आमचं ही भाऊंचं सक्क चुलत भाऊ आहे इथं, तात्यांचं आणि ह्यांचं सगळे आलं.
ठीक आहे.
दादा नाहीत ना आलं? हा दादा नाही ना आलं?
आलं
की कुठे आहेत दादा आणि मावशी गेली का?
गेलं का दादा?
गाडी गेली.
हा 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 जाऊ काय?
चला होय, चला तिकडं,
गाडी जागा असली तुमच्या तर मग कशाला येऊ तिकडे एवढ्या लांब?
चला की.
तुला जागा असली तर मग कशाला? आता पडली गाठ अशी जाते की कुरिअर टाकायचंय.
यायची नाही पलून ती.
कुठं गेली काय जणू?
आणि घरात तर आहे की छान किती आता झाड आहे म्हणल्यावर पडणारच की ग.
आलो बाई आईच्या घरी. आणि मैत्रिणींना अगं आमच्या ना हिला बाळ आहेत ना, हिला 10 झाले इथं आणि दुसरीला 8 इथं.
आमच्या आमची बोराटे मॅडमला म्हशी नेऊन सोडा, किती बी जागा होती दुधाचं कालक चारू चारू.
काय ग? होय अगं बोराटे मॅडम.
काय झालं?
आणि हो का इथं 2 आहेत सोन्यासारखी बाळ.
हा
असून द्या.
काय पालत केलंय.
हाय हाय, कसं काय दिसतोय शर्ट?
आलो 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 रवी दादाच्या घरी आलो. लय भारी.
अरे कुठे गेलता माझा दादा, बघितलं का?
मावशी बाई
त्याच्या पायात पडायचं राहिला अगं मावशी.
हा गो ऐ धर.
राहते आता. नाही नाही, आता झालंय, संपलंय कुंभमेळा आता वाटलं पाय
कुंभमेळ्यावर आलाय अगो त्यो.
नाही मी आली असती पळत पळत त्याच्याकडं, पण ते आला नव्हता माझ्याकडं गाडी घेतल्यावर.
तेवढं आम्हाला न्यायचं केलं तेवढं पाप धुवून गेला.
आलोय दोन सगळ्याच.
हा तुझं एकट्याच आलोय आणि मग आम्ही
हा,
आमच्यात पाणी आहे की घेऊन जा.
कशी
सगळ्याच पाप
आणलंय की.
आणलंय होय आपल्या
धुवून आलोय.
कुणी केलं तर?
डोक्यावर नाही येत.
तुम्ही सगळ्यांनी, ही
मी कशाचं पाप केलं तर?
कुणाचंच नाही केलं.
बाकीच्यांनी
काय केलं असलं तर आदल्या जन्मी कुठं
नाही आणलंय की.
पले बी आलाय आमचा.
आले बी आलाय
पलत आली सगळी आली.
किती दिवसात ना म्हणजे तू पहिल्यांदाच आली आहे?
बोलावलंय किती पहिल्यांदा झाली
मागच्या वेळेस सांगते.
मी तिकडल्या घरी यायची तुमच्या आलती दोनदा.
तिकडं त्या जुन्या घरी.
लग्नाला आलती तू. आमचं भाऊजी बी आहेत घरात. आई साहेब झाडून काढतात आहेत आमच्या.
बरं ये ये घरात बस, ये मग.
ये
हाय की इथं आई बस. ये.
भाऊजी बी लय दिवसात ना आलाय ना हो तुम्ही? किती दिवसात ना? लय दिवस झाले की.
लय छान केलंय वा कोण.
हे रवी शिंद्याचं ऑफिस.
होय, लय छान केलंय हे खोली का नाही?
हा बस.
बघ ना किती भारी केली.
लग्नात नाही बापूंना दाखवता आलं तिथं ती आ
हम्म.
बरी चावत नाहीत पिल्ला.
नाही इतकी बारकुनली इथं काय ग थोडं थोडं घे.
लग्नाला आता तिथं कोणाचा मन कोण्या काढा व्हिडिओ.
हा ना, नाही मला ती लाज बी वाटते अहो लग्नात कॅमेरा घेऊन फिरायचं सारखं नाही.
हा बरोबर आहे ना. कॅमेरा घेऊन कुठे हिंडत बसावा त्याच्यामुळं तुम्ही आपल्या टायमाला आला.
हा हो
आपलं होतं 2:45चं लग्न ते आपलं.
नाही लवकर यायचं होतो, पण गणेशला शाळा सुटूस तर ती थांबलं आणि परत ना गणेश म्हणलं मला यायचं.
हा. हम्म. झालं पडलं आपलं पार कार्य हो.
झालं की चांगलं झालं.
झालं मस्त पैकी.
काय नाही अडचण हा?
ओके मध्ये झालं.
हो, आता आपली जबाब संपलं, आता जबाबदारी
तुमची चालू झाली आता.
कशाची आता?
लग्न झाल्यावर बी चालू होती की जबाबदारी.
नाही नाही, चांगली माणसं आहे ती दोन्ही बी.
तीन हाय म्हणत मी, पण जाणं येणं.
कुठं राहते तेव्हा ती?
हा, जाणं येणं जाणारच की, मी आधी जात होतो की.
कुठं राहते ती?
सांगितलं नाही, दोन पोशाख आले तर.
कुठं राहते?
बापूंला
वाशागाचं काय आहे ते कोणी घेत्यात, नको म्हणलं नको म्हणलं तरी घेतलं.
दोन.
आत्या कोणी एक आणि इकडून एक.
हो.
तुम्हाला.
मामा ह्यांना घेतलं, आम्हाला कशाचं? ह्यांनाच पाहिजे मेन ना आपल्याला.
अरे मेन माणसाला, म्हाताऱ्या माणसालाच वळखले तरी हो ह्यांना.
हा.
हा, मेन माणूस बाई आहे ना आमचं कुठं.
आणि आमच्यामुळेच माणसं येते ती इथं, नाही तर काय येते ती का?
हो.
आम्ही नसतो तरी कुठनं आले असते.
अहो, हे तुमच्या हातावरच हात मारणार आहे.
हो, मारल्या बरं होईल.
अहो बरोबर आहे, तुम्ही नाही.
मारणार आहे.
हो, नाही तर नाही कोणाला वळखल्या भांडी
आता अजून काय करायचं व?
नाही, भांडी आपटल्यावर संपलं मग.
बसली आपटत तर काय करायचं? हो,
संपलं व संपलं.
भांडे आदळ आहेत का घरी आपल्या?
बंद होते ती. हं? भांडी होय, आता ती पोत्यातली वतायची खाली.
हा.
आदळायची दणादणी.
हो, हातळायची, च्या करताना आदळायची.
बाई काय.
होय,
सन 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 वाजले पाहिजे.
म्हणजे माणसं.
अहो बापू, ही कसलं मॉडेल आहे?
पटलं बोलणं पटलं तर कमेंट बिमेंट टाकावं, तसं नाही.
हा, नाही नाही, कलर गेला तर पैसे परत येत.
अरे म्हणून तर मी समज केलं या समज पदर येडाय होय मी. हा?
नाही लई.
मला म्हणायची ही हाया पेताड, पण लय म्हणले पुढचं आहे आमच्या. हाया झालं पदशीरा.
झालं झालं, ओके मध्ये पले निघाला आमचा.
हो, आणि आम्ही बी त्याच कार्यालयात केली ह्यांची लग्न.
हा.
हो.
हो,
मग काय?
मग काय
10,000 रुपये तवा भाडं होतं, आता 15 आहे, 15 आहे.
आता किती? 15 नाही लय मग.
15 कुठं लई इथं?
ते लय लग्न होतात पण त्या कार्याला.
नाही.
सभासद आणलं.
हा, कुकू लावलं का ग?
गुजबाईचा भाऊ म्हणलं आमच्यातलं घेतात, त्याला काय झालं,
जावा मग.
येऊ का आम्ही 5:30 वाजता?
तुम्ही सभा सुटे आता कोणाचं घेता तिथं?
हा, जावा.
काय ड्युटीवर जायचं का संध्याकाळी?
बघा.
संध्याकाळी मग काय.
Bye bye.
वर का मग जावा तुम्ही.
पलीला जायचंय दुटीवर.
ह्या का, ह्या दोघी जणी सख्या बहिणी बहिणी त्या.
सख्या म्हणजे पक्क्याच आहे ते.
खरं?
पक्के आहेत.
हा.
कोणी जरी नाद केला तरी कधी सुटणार नाही आमचा. काय
हा, नाद केला तर वाया जातो ना.
वायात जाणार आहे त्यांचा.
त्यात काय लात मा.
हा, नाद करायचा नाही.
चला.
बाळा जाऊ का र?
नाद केला तर बहिणी बहिणीचा करू लागेल.
हम जाता है अभी मैत्रिणींनो. आलो, थांबलो, आईला सोडवायला इकडे यावं लागलं, गाडीत जागा नव्हती गोटम दादाच्या म्हणून.
आम्हाला अशी तीन तोंड दाखवतीन जाती, लय रागी तुम्हाला तर वाटतं राहावा दोन चार दिवस.
अक्का एक तास थांबली. कुरिअरला जायचंय, 6:45 वाजत आलं ते त्या, तरी हिचं काय समाधान होत नाही आणि हिला काय घर सुटत नाही. सुटतं का तुला?
आता राहते की अरे, किती दिवस राहिली अजून, किती दिवस अगं तिच्या ना ह्याच्या ताई साहेब आडाळ्या होत्या कशीच्या सातारच्या.
काय म्हणल्या?
आम्हाला बाळूमामाला जाताना म्हणल्या मनीषाची आई अय्यो, मी म्हणलं हो.
ये की मावशी. हा, काय म्हणल्या? <laughs> माझीच आई आहे ती.
आणि म्हणल्या तुम्ही कुणकुंडी गेलाय? म्हणलं देवाला आम्ही इष्टीतच जेवत होतो तेव्हाच गाठ पडली.
बघ, मला एक नाही आया, मला तीन आया आहेत.
सुनंदा मावशी, आय आणि संजय मावशी ही कधीच मोकळी येत नाही.
ते नाही.
सकाळी मी म्हणलं काय आणलंय, म्हणजे काय नाही आणलं, आणि फिरून बोर घेऊन आली.
कोण
आणि मी तिथं परत व्हिडिओ काढला. मी म्हणलं ती मला म्हणली काय नाही आणलं, पण कसं लपून आणलंय. म्हणलं बघा मैत्रिणींनो, हरभऱ्याची भाजी सगळं देते मला.
देते बाय, असून दे बाय, माझ्यात काहीच नाही पण द्या.
हा तू पण देते.
देते, देत कशी नाही, सगळ्यांना देते होय. मी सगळ्याला देते गाई,
माझी सुनंदा मावशी, माझी सुनंदा मावशी, माझी आई आणि माझी संजय मावशी.
मी सगळ्याला देते, सुनांना देते, लेकींना देते.
मला एक आय नाही, मला तीन आय आहेत मैत्रिणींना.
कुकू लावून द्या, चला कुकू लावून द्या, कुकू लावून द्या.
चल.
गाडी आली, गाडी आली.
आणि दाजींचा चाललाय गटाना जायसाठी. आणि आमची लेतमा बी हाय की ग, लेतमा बी हाय की. हो काय, हो काही
सगुणा एरिया सांगतो की हाय की काय करता?
हाय व गुणाचं माझं लेकरू. पहिल्यापासून ग लेकराने माझं सगळं ऐकलं.
मग काय काय करता?
आणि कधी मी तिला खवळली तर कधी मला माघारी पण बोलली नाही.
नाही हो, मला नाही येत ग. <laughs> माझं बापूच फक्त
जसं माझं लग्न झालं ना मैत्रिणींनो, तशी रेश्मा मायापाशी असायची.
हम्म.
सगळं घरचं काम उरकायची आणि येऊन येऊन माझं सगळं स्वयंपाक करायचं लेकरू माझं.
हाय त्यांना झालंय माहिती सगळं.
<laughs> लय माझं काम केलं तिने.
हो. मी माझं आणि बापूच फक्त चालतं असं तसं, बाकीच्यांचं नाही.
हा नाही, तिने लय काम केलं माझ्यात. आणि इथं बी माझ्या आई बापाला लय जीव लावते.
मग काय त्यांना, होय त्यांना कोण्या लावायचं आता?
काय नको रेश्मा, तू माझ्या फक्त आईला आणि बापाला नको विसरू बस.
हो काय? होय हो.
तसं नाही मला काही भ्यायचं काम नाही.
जाऊन दे मग.
जाऊ का?
हा जाऊन दे.
बाय बाय. कुकू लावते, निघते आता.
Bye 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 bye, okay bye bye.
ती दाखवली आणि माझं ज्ञानवडच राहिलं. ये
ज्ञानाचं काय सांगता होता?
हाय.
जिंगारी राहिली ना. <laughs> ये. आणि सगळे मला कमेंट करते ती, अगं आका ज्ञानी तुझ्या होय नाही माझ्यासारखी दिसते
हा
मला काय कळत
होय.
मला तुझ्यासारखीच आहे, तुझी बाची म्हणल्यावर तुझ्यावानी
<laughs>
अयो आता केवढी दिसती
दिसणार.
माझी एवढी दिसते. <laughs>
बघ की आता केवढी व्हायची कोणास
नाही, थांबा, मी खाली उभं राहते.
बरं ये बरं. हा आता ना थोडीशी आई कुकू लावते ला.
थोडी हा नाही
निघाले आता मैत्रिणींनो, आता जाते आता ह्यांच्या घरी.
चला.
कधी निवांत येईन एखाद्या दिवशी असंच.
होय.
ये बाया कशाची निवांत येते इथे, गडबड येते गडबड.
आज किती भूक लावतात.
जाऊ का भिंगारी? अव काय झालं, सगळ्यांना कपडे घेतली होती आणि हिलाच राहिली घ्यायची आणि तशीच राहिली, वर्ष झालं आता हिला घेते मी.
आता जिंगारीला घ्यायचे, जिंगारीला घ्यायचे आता.
आता आल्यावर घे ना, पण माझ्या घरी
अयो.
आता
सुट्टीला
अहो आम्ही हिवत
कपडेच घ्यायचे.
आली पाहिजे.
नव्हतं तेव्हा चेंज होतो, पण आमचा डावच फिसकटला.
ती ज्या दिवशी माझ्या घरी सुट्टीला येईन ना, फक्त आत्याच्या घरी जायचंय मला म्हणून त्या दिवशी तिला पाहिजे ती घेणार मी.
आता आता
आमचा डावच फिसकटला सगळा आमचं हे आलं गोगबाला यायचंच राहिलं आमचं.
मला काय नाही, मी जाऊ शकते.
जाऊ शकते बघा.
अण्णा कसा माझ्याकडेच येतो तसं.
होय.
काय.